ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ अंबे करुण प्रारंभे, डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. रतन गुजर यांचं गातो गुणगान जी जी जी, रतन गुजर यांचं गुणगान जी जी जी, रतन भाऊच गातो गुणगान जी जी जी. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, तुकारामाला ज्ञानेश्वराला, एकनाथाला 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 एकनाथाला, चाकरवाडीच्या दादा माऊलीला, नेकनूरच्या बंकट स्वामीला, तुकाराम गाडगे बाबाच्या गुरुचरणाला जिरहा जी जी, गुरुचरणाला जिरहा जी जी, गुरुचरणाला जिरहा जी जी. मुजरा माझा वीर शिवबाला, शंभू राजाला, आई जिजाऊला, फुले शाहू आंबेडकरांना, फुले शाहू आंबेडकरांना, लोकशाहीर अण्णा बाहुला, लोकशाहीर अण्णा बाहुला, मुजरा माझा बाळा साहेबाला रे जी जी जी, मुजरा माझा बाळा साहेबाला रे जी जी जी, मुजरा माझा बाळा साहेबाला रे जी जी जी. शिवसेनेचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करून, उद्धवजी ठाकरे, आदित्य ठाकरे यांना मानाचा मुजरा करून शिवसेनेच्या वाघाचा गुणगौरव पोवाडा मी आपल्यासमोर सादर करत आहे. वाघाचा जन्म कुठं झाला, वाघाचा जन्म कुठं झाला, रतन गुजर ठेवा ध्यानाला, रतन गुजर ठेवा ध्यानाला. मांडव जाळे गावाला, बीड जिल्हा बीड तालुक्याला. आनंद झाला आई वडिलांना, आनंद झाला आई वडिलांना. एकोणीसशे बहात्तर साला, एकोणीसशे बहात्तर साला, हौसाबाई धन्य मातेला, मनोहर राव पित्याला, पोटी वाघ असा जन्मला, रतन ठेवलं नावाला, त्यांच्या नावाला जिरहा जी जी, त्यांच्या नावाला जिरहा जी जी, त्यांच्या नावाला जिरहा जी जी. आई हौसाबाई मुजरा माझा तुझ्या चरणाला, वाघाचा हा वाघरतन आले जन्माला, वाघाचा हा वाघरतन आले जन्माला. मांडवजळी गावामध्ये एका सामान्य कुटुंबात, एका गरीब कुटुंबात रतन भाऊचा जन्म झाला. वडील राजकारण आणि बंड पुकारायची त्यांना सवय आणि आई गावाची सरपंच असल्यामुळं गावातूनच रतन भाऊला राजकारणाचा बाळ कडू मिळाले.
तेव्हापासून सुरुवात झाली राजकारणाला, राजकारणाला. रावसाहेब गुजर झाले जिल्हा प्रमुखाला. जे जे र जिराजी, जे जे र जिराजी. घरातून राजकारण समाजकारणाची आवड निर्माण झाली आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख म्हणून रावसाहेब गुजर झाले. तेव्हापासून शिवसेनेच्या कार्याला सुरुवात केली. सुरुवात सेनेच्या कार्याला शिलेदार महाराष्ट्राला, निष्ठावंत बाळासाहेबाचा सैनिक गुजर झाला, सैनिक गुजर झाला. बंधूनो ठेवा ध्यानाला, बंधूनो ठेवा ध्यानाला, आज गातो शिवसैनिकाला जी जी जी, आज गातो शिवसैनिकाला जी जी जी, आज गातो शिवसैनिकाला जी जी जी. आई हौसाबाई भैरवाळ या गावाच्या सरपंच आणि घरातून राजकारण, समाजकारण आणि गोरगरिबांची सेवा करायची संधी मिळाली आणि भाऊनं शिवसेनेचे कार्य सुरू केले. सुरेश नवले, सुनीलजी धांडे सरांनी त्यांना जवळ केलं आणि भाऊ निष्ठावंत शिवसैनिक झाले. उदंड आयुष्य मिळावे बाळासाहेबाला, मिळावे बाळासाहेबाला. बाळासाहेबाला उदंड आयुष्य मिळावं म्हणून जिल्हा प्रमुख सुनील धांडे सर यांच्या नेतृत्वाखाली पायी दिंडी निघत होती. ऐका तुळजापूरला, जे जे र जी जी, जे जे र जी जी. ही दिंडी नऊ वर्ष बाळासाहेबांना उदंड आयुष्य मिळावं म्हणून बीड ते तुळजापूर या पायी दिंडीमध्ये या वाघ सामील झालेला आहे. वाघाचं कार्य हे मान, गरिबाचा कैवारी छान, निष्ठावंत शिवसैनिक रतन गुजर आमची शान, शिवसेनेचे शिलेदार आम्हा शिकविला या स्वाभिमान, आम्हा शिकविला या स्वाभिमान. गुजरबा उच गातो गुणगान जी जी जी, गुजरबा उच गातो गुणगान जी जी जी, गुजरबा उच गातो गुणगान जी जी जी. विभाग प्रमुख पदी बाहूची नियुक्ती केली, विभाग प्रमुख पदी बाहूची निवड हो केली. बाहूची कीर्ती साऱ्या जिल्हाभर झाली, बाहूची कीर्ती साऱ्या जिल्हाभर झाली. जिल्हा संघटक बनले ठेवा ध्यानाला, जिल्हा संघटक बनले ठेवा ध्यानाला. तळागाळापर्यंत पोहोचले या शिवसेनेला. अनिल जगताप कुंडलिक खाडे परमेश्वर सातपुते सरांना साथ दिली गुजर बाहून, सर्वांना साथ दिली गुजर बाहून. जिल्हा संघटक बनले ठेवा ध्यानाला. शिवसेनेचा वाघ असा हा गातो पवाड्याला. पाली पंचायत समिती गणातून त्यांनी निवडणूक लढवली. थोड्याच मतानं भाऊचा पराभव झाला, परंतु भाऊ खचले नाहीत. यावेळी मांडवजाळी गावातून भाऊला नव्वद टक्के मतदान झाले. म्हणून आज पण भाऊ आपल्या आईवडिलांच्या स्मरणार्थ चाकरवाडीला स्वतःच्या टेम्पोतून मोफत दादा माऊलीचं दर्शन ते घडवत आहेत. प्रत्येक अमावस्याला वारी होते आणि भक्तजनाचं दर्शन होतं. भाऊ राजकारण, समाजकारण, सायकल मार्ट, गुत्तेदारी व पानटपरी चालवतात, परंतु ते निष्ठावंत शिवसैनिक आहेत आणि बाळासाहेबाचे कट्टर असे ते शिवसैनिक आहेत. कट्टर शिवसैनिक असे हे बाळासाहेबाचे, बाळासाहेबाचे सैनिक शिवसेनेचे, बाळासाहेबाचे सैनिक शिवसेनेचे. भाऊचं कुटुंब छान भाऊनं बनवलं, आपल्या मुलांना शिकवलं, मुलींना शिकवलं. त्यांची दोन मुले, मुलगी डॉक्टर आहे, जावई डॉक्टर आहे. असा परिवार त्यांच्या धर्मपत्नीनं सांभाळला. म्हणून त्या माऊलीला मी सतशा प्रणाम आणि मानाचा मुजरा करतो. लाख मोलाचं लाभो आयुष्य, लाख मोलाचं लाभो आयुष्य गुजर बाहूला. लाख मोलाचे लाभो आयुष्य आमच्या नेत्याला लाभावे आमच्या नेत्याला. शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला. शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला. शिवशाहीर बंडू खराटे गातो.